जे अण्णाची बदनामी करतात ना ते गुन्हेगार आहेत. अण्णा नाही, अण्णांनी माझ्यासारखे 100 नाही लाखो मुलींचं कल्याण केलंय. तुम्ही का आरोप करता? दोषी आहेत काय ते? एखाद्याच्या मंत्रिपदावर गंडांतर आणणे हा गुन्हा नाही का? तुम्ही कसं काय त्यांना दोषी ठरवता? तुमच्याकडे काय एव्हिडन्स आहेत त्या गोष्टीचे? तेच माझं म्हणणं. पुन्हा अजून तुम्ही नाहक बदनामी करता. हे सगळं धनंजय मुंडे साहेबांना अडचणीत आणण्याचे यांचे कटकारस्थान आहेत.
नमस्कार, आपण पाहत आहात Adarsh polkhol. वाल्मीक अण्णा कराड यांचे समर्थक आणि त्यांच्या समर्थनार्थ आता बांगरताई उपोषण करत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया, नेमकं त्यांचं यावर म्हणणं काय आहे. काय सांगाल ताई, तुम्ही आज उपोषण करताय, त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा देखील दाखल झालेला आहे, तुम्ही म्हणताय हे खोटे आरोप आहेत, काय सांगाल?
सीबीआय तर्फे ही चौकशी सुरू आहे. गेले 20 दिवसापासून हे संतोष दादा देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये अण्णांचं नाव गुंतवलं जात आहे. राष्ट्रीय दृष्ट्या धनंजयजी मुंडे साहेब यांना अडचणीत आणायचा प्रयत्न केला जातोय. नाहक बदनामी केली जाते. उद्याच्याला अण्णा दोषी आहेत त्यावेळेस तुम्ही काय करा? तुमच्याकडे आज काही एव्हिडन्स आहे का? तर अण्णाची ही बदनामी थांबवावी, अण्णाच्या नावावर शिंतोडे उडवले जाऊ नयेत. धनंजय मुंडे साहेबाला बदनाम करण्याचा हा त्यांनी जो हाती घेतलेला जो मोर्चा आहे किंवा त्यांचा जो आज 20 दिवसापासूनचा जो आजपर्यंतचा कालावधी आहे ह्याच्यामध्ये मेन उद्देश त्यांचा हा आहे की त्यांची त्यांची वैयक्तिक त्यांनी पोळी भाजून घेणे, धनंजय मुंडेच्या आधी पालकमंत्री पदावर गंडांतर, मंत्री पदावर गंडांतर आणणे, पालकमंत्रीपद त्यांना मिळू नये हे त्यांच्या इच्छा आहेत. त्यांना बदनाम केल्याचा प्रयत्नच त्यासाठी होतोय की त्यांना हे मंत्रीपद मिळू नये, हा त्यांचा मेन उद्देश आहे.
आपण सांगताय पालकमंत्रीपद मिळू नये, मंत्रीपद मिळू नये यासाठी ही सगळी खटाटोप चालू आहे, परंतु त्यांनी आता न्याय मिळण्यासाठी मोर्चा काढला होता, त्यावर काय सांगाल?
संतोष दादा देशमुख यांना जरूर न्याय मिळावा अशीच माझी मागणी आहे. आणि जोपर्यंत तुमच्यावरचे आरोप सिद्ध होत नाही तुम्ही तोपर्यंत एखाद्याला दोषी ठरू नये असंच माझं म्हणणं आहे ह्याच्यावर.
त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे, तुम्ही म्हणताय त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले, त्यावर काय सांगाल?
अण्णांवर खंडणीचा गुन्हा आहे, पण तुम्ही म्हणता अण्णावर 302 आहे. अहो तुम्ही जो जाणून बुजून केले गेलेला आहे हे वास्तव नाहीये. हा जो 302चा गुन्हा आहे, हा 302चा जो गुन्हा आहे हा साफ आहे खोटा, त्याच्यामध्ये नाव जोडलं गेलं. पुन्हा अजून तुम्ही नाहक बदनामी करता. हे सगळं धनंजय मुंडे साहेबांना अडचणीत आणण्याचे यांचे कटकारस्थान आहेत.
कोण आहे त्या मागे?
ह्या तुम्ही आता बघा मोर्चामध्ये जेवढे सामील झालेले असतील त्या भूमिकेतून हे सगळे मंडळी आहेत. मी कोणाच्याही नावावर टिप्पणी करू इच्छित नाहीये.
नक्कीच तुम्ही कुणाचं नाव घेत नाहीयेत, परंतु आता काही भाषण करताय, जाहीर उघडपणे बोलताय, त्यावर काय सांगाल तुम्ही?
मी त्यांनाच रोखण्यासाठी इथं बसलेली आहे की भाषणकर्त्यांनी डायरेक्ट नाव घेऊ नये. जर आम्ही तुमचा आज आदर करतो, तुमचं नाव घेत नाही, तर तुमचं सुद्धा हेच काम आहे की तुम्ही आमच्या नेत्याला, आमच्या देवाला तुम्ही बदनाम करू नये, त्यांच्यावर असे घाणेरडे टाईपचे आरोप करू नये. हे घाणेरडे आरोप आहेत, खालच्या लेवलचे आरोप आहेत, हे मागे घ्या तात्काळ. हे
त्या पवनचक्कीच्या अधिकाऱ्यांनी तो गुन्हा दाखल केलेला आहे, त्यांनी तशी फिर्याद दिलेली आहे, त्यानुसार तो गुन्हा दाखल झालेला आहे.
ह्या गुन्ह्यामध्ये जर वाल्मिक अण्णांचा संबंध असेल तर त्यानुसार पुढे ह्या सगळ्या गोष्टी होणारच आहे. प्रशासनाने आणि सीबीआयनी ह्याचा कारभार हाती घेतलेला आहे चौकशीचा. ज्यावेळेस कारवाई होईल त्यावेळेस त्या पुढे सगळ्या गोष्टी घडणारच आहेत. त्याच्याबद्दल आता बोलण्यात काही आउट पॉइंटच नाहीये.
त्यांचं नाव संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यांचं नाव समोर येत आहे. नेमकं यावर तुम्ही त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्या या संदर्भात तुम्ही उपोषण सुरू आहे, काय सांगाल यावर?
हे बघा, अण्णा आरोपी नाहीत किंवा अण्णा दोषी पण नाहीत. त्यांना आरोपी आणि दोषी ठरवलं गेलंय. तुमच्याकडे कोणताही एव्हिडन्स नसताना तुम्ही एखाद्याची नाहक बदनामी कसं काय करता? तुमच्याजवळ पुरावे आहेत का? आणि तुम्ही एखाद्याची नाहक बदनामी करणे, एखाद्याच्या मंत्रिपदावर राहणे हे गुन्हे नाहीत? इथं गुन्हेगार खरे कोण आहेत बघा. जे अण्णाची बदनामी करतात ना ते गुन्हेगार आहेत, अण्णा नाही. अण्णांनी माझ्यासारखे 100 नाही लाखो मुलींचं कल्याण केलंय. माझ्यासाठी अण्णा धावून आले, त्याच्या काळात कुणी नव्हतं त्या काळात.
तुम्ही सांगताय की अण्णांचा स्वभाव वेगळा आहे, परंतु आता त्यांचं नाव खंडणीमध्ये आणि हत्यामध्ये देखील त्यांचं नाव समोर येत आहे. यासाठी आता धनंजय मुंडे यांचा देखील राजीनामा मागितला जात आहे.
हा रचलेला सगळा एक सापळा आहे. धनंजय मुंडे यांना ह्या चक्रव्यूहामध्ये अण्णाला आणि दोघांना ओढण्याचा हा प्रयत्न आहे. बीडचं पालकत्व स्वीकारू नये अशी त्यांची अपेक्षा आहे. पण ही अपेक्षा तुम्ही जगासमोर मांडताय. अपेक्षाच आहे. दोषी ठरवलं गेलं अण्णाला, म्हणजे दोषी आहेत अण्णा ह्याच्यामध्ये अजून सिद्ध झालंय. तुम्ही दोषी आहात हे सिद्धच नाही झालेलं, त्याच्या आत तुम्ही कसं काय बदनाम करता?
आता अण्णा जवळपास पासून फरारच आहेत, त्यांचा आणखीन पत्ता नाहीये, मग ते मीडिया समोर काय येत नाही?
हे बघा, अण्णा मीडिया समोर नाही तरी पण एवढा वाद आणि वातंग पेटला जातोय. अण्णा वेळ आल्यावर अण्णा येणारच आहेत, पण तो जर अण्णा आत्ताच आले तर ह्याच्यापेक्षा जास्त वातंग उभा राहू शकतो. समाजामध्ये शांतता बनून राहावी, शांततेचं वातावरण राहावं, ह्याच्यासाठी थोडे दिवस अण्णा शांत आहेत, हेच ह्याचं उत्तर आहे.
नक्कीच तुम्ही हे उत्तर देताय ठीक आहे, परंतु धनंजय मुंडे साहेबावर देखील आरोप होतोय की तेच या सगळ्यावर परिणाम करतायत.
अहो, मी तेच म्हणते की हे आरोपच आहेत, फक्त तुम्ही आरोपच का करता हाच माझा मुद्दा आहे ना. तुम्ही का आरोप करता? दोषी आहेत काय ते? एखाद्याच्या मंत्रिपदावर गंडांतर आणणे हा गुन्हा नाही का? तुम्ही कसं काय त्यांना दोषी ठरवता? तुमच्याकडे काय एव्हिडन्स आहेत त्या गोष्टीचे? तेच माझं म्हणणं आहे ना.
आता परवा दिवशी इथं मूक मोर्चा झाला होता, त्यामध्ये देखील सगळे जे उपस्थित होते त्यांनी देखील धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केलेला आहे. मग यावर तुम्ही काय सांगाल?
धनंजय मुंडे साहेबांचे निकटवर्ती अण्णा आहेत आणि कुठेतरी ह्या दोघांच्या मागे शिरून ते स्वतःची पोळी भाजू बघत आहेत. मला कोणावर टिप्पणी नाही करायची, पण समाजानेच बघून घ्यावेत हे काय चाललेलं आहे. का तुम्हाला भ्रमित केलं जात आहे? समाजाला भ्रमित करण्याचा हा दृष्टिकोन आहे आणि स्वतःची पोळी भाजणे हे त्याच्या मागचे दोन उद्दिष्ट आहेत. म्हणून तुम्ही कोणाचं नाव जोडताय का? अहो तुम्ही म्हणजे तुम्हाला एखाद्याबद्दल, आता मला पण संतोष दादा यांच्याबद्दल म्हणजे सहानुभूती आहे, त्यांच्या मुलीबद्दल मी त्यांच्या मुलीसारखी आहे, मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. पण ह्याचा असा अर्थ होतो की मी उद्याच्याला उठावं, एखाद्याच्या नेत्याला ह्या प्रकरणात ओढावं, ह्याचा असा अर्थ होतो का? तुम्ही भ्रमित करण्यासाठी करताय का हे सगळ्यांना? का तुम्ही दाखवताय की आम्हाला खूप ह्यातनं हे भेटणार आहे? तुम्ही पोळी भाजण्याचा प्रयत्न आणि भ्रमित करण्याचा प्रयत्न आहे हा टोटल.
ठीक आहे, या होत्या बांगरताई. कॅमेरा पर्सन राहुल गायके साहेब, मी नितेश उपाध्ये.